नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण Nathdeep's Kitchenमध्ये अगदी हॉटेलमध्ये मिळणारा कुरकुरीत असा मसाला डोसा घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. सोबतच मसाला डोसाची बटाट्याची भाजी कशी बनवायची हे सुद्धा बघणार आहोत. मसाला डोसा प्रत्येक गृहिणीने घरी कधी ना कधी ट्राय केलाच असेल, पण बऱ्याचदा काय होतं, मसाला डोसा हा तव्याला चिटकतो, तो व्यवस्थित पसरला जात नाही किंवा तो काढताना व्यवस्थित निघत नाही, तो तुटतो. असं होऊ नये म्हणून काय करायचं, तवा कुठला वापरायचा, डोशासाठी बॅटर कसं बनवायचं आणि प्रत्येक वेळेस डोस्याचं बॅटर तव्यावर टाकताना कुठली काळजी घ्यायची, ह्या सगळ्या टिप्स आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. डोसा बनवण्यासाठी इथे मी 4 वाटी रेशनचे तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 3 ते 4 तास मी पाण्यामध्ये हे व्यवस्थित भिजवले आहेत. तांदूळ भिजवताना घ्यायची काळजी म्हणजे पाणी तांदळाच्या 1 इंच वरती असावं. आता हे पाणी आपण काढून टाकूया. त्यासाठी इथे मी गाळणीचा वापर करत आहे. गाळणीच्या साहाय्याने हे सर्व पाणी गाळून घ्यायचं आहे. तांदळामधलं सर्व पाणी निथळलं की मी हा तांदूळ गाळणीमध्येच व्यवस्थित पसरून अर्धा एक तास फॅनखाली ठेवत आहे. म्हणजे तांदळातलं संपूर्ण पाणी सुकलं जाईल आणि तांदूळ कोरडा होईल. तुम्ही हा तांदूळ कपड्यावर सुद्धा टाकू शकता. तुम्हाला जर तांदूळ पटकन सुकवायचा असेल तर फॅनखाली कपड्यावर टाकला तर 10 ते 15 मिनिटात तांदूळ सुकतो. जेव्हा आपण पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवला होता त्याच वेळेस उडदाची डाळ सुद्धा मी इथे भिजत ठेवली होती. 4 वाटी तांदळासाठी मी इथे 2 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. घरामध्ये उपलब्ध असलेल्या कुठल्याही वाटीने, कपने किंवा ग्लासच्या मेजरमेंटने तुम्ही तांदळाची निम्मी डाळ घ्यायची आहे. ही डाळ व्यवस्थित फुलली आहे. आता आपण लगेच ही मिक्सरमधून वाटून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये मी डाळ टाकत आहे. आपल्याला ही डाळ व्यवस्थित प्रॉपर वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या जारमध्ये बसेल तेवढीच आपल्याला डाळ इथे घ्यायची आहे. 2 ते 3 बॅचमध्ये आपण ही डाळ वाटणार आहोत. इथे आपली डाळ वाटून झाली आहे. आपण चेक करून बघूया. अगदी बारीक अशी आपण ही डाळ वाटली आहे. या डाळीचं बॅटर आपण काचेच्या बाउलमध्ये काढूया. डोस्याचं बॅटर भिजवण्यासाठी तुम्ही एकतर काचेचं किंवा स्टीलचं भांडं घ्या. इतर कुठल्याही धातूचं भांडं वापरू नका, कारण त्यामुळे बॅटर काळा पडण्याची शक्यता असते. राहिलेली सगळी डाळ आपण इथे आता वाटून घेतली आहे. या पद्धतीने इथे आपली उडीद डाळ व्यवस्थित पेस्टमध्ये वाटून झाली आहे. इथे डाळ वाटून झाल्यानंतर सुकत ठेवलेले तांदूळ पुन्हा एकदा चेक करून बघूया. हे तांदूळ पूर्णपणे व्यवस्थित सुकले आहे. फक्त तांदळाला ओलसरपणा आहे, त्यामध्ये पाणी अजिबात नाही. हे तांदूळ सुद्धा आपण मिक्सरमधून 4 ते 5 बॅचमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सर जार घेतला आहे, त्यामध्ये हे तांदूळ टाकत आहे. मिक्सर जार घेताना तो अजिबात ओलसर नसावा किंवा त्याला पाणी नसावं. आपल्याला पावडर फॉर्ममध्ये याचं पीठ तयार करायचं आहे, जेणेकरून आपण ते स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो जर आपल्याला नेक्स्ट टाइम इडली किंवा डोसा बनवायचा असेल तर. तर इथे हे पीठ बारीक वाटून झालं आहे, पण त्यामध्ये एखाद दुसरी तांदळाची कणी राहू शकते. त्यासाठी आपण चाळणीच्या साहाय्याने ते चाळून घेणार आहोत, म्हणजे तांदळाचे जाड कण त्यामधून सेपरेट होतील.
इथे आपण मैद्याच्या चाळणीने हे पीठ चाळलं आहे, त्यामुळे तांदळाचे बरेचसे जाडकण चाळणीतून सेपरेट झाले आहे. हे पीठ जर तुम्ही इडली किंवा आप्यासाठी वापरणार असाल तर हे चाळायची आवश्यकता नाही, पण डोस्यासाठी आपल्याला फार बारीक पीठ लागतं, त्यासाठी आपण इथे पीठ चाळून घेतलं आहे. आणि ही राहिलेल्या तांदळाची कणी आपण सेकंड बॅचच्या तांदळासोबत पुन्हा एकदा वाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असं हे पीठ तयार झालं आहे. याच पद्धतीने सगळं पीठ तयार करून घेऊया. तर इथे आपलं सगळं पीठ बारीक वाटून झालेलं आहे. हे पीठ तुम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा हवं तसं पीठ वापरू शकता. इथे मी सगळ्या पिठांचे डोसे बनवत आहे, म्हणून आधीचं डाळीचं बॅटर यामध्ये पूर्ण मिक्स करत आहे. आता बॅटर यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये गरजेनुसार आपण पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यावर हातानेच हे बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इडली डोस्याचं बॅटर लावण्यासाठी ते हातानेच मिक्स करणं फार गरजेचं असतं. बॅटर हाताने मिक्स केल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतं, त्याचसोबत ते चांगल्या प्रकारे फुलतं आणि Dosa आणि इडली छान होते. तर इथे आंबवण्यासाठी हे बॅटर तयार आहे. बॅटरमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे वरच्या बाजूने ते सुकणार नाही आणि व्यवस्थित फुलेल. बॅटरवर झाकण ठेवून हे बॅटर एक रात्रभर मी असंच ठेवणार आहे. किमान 10 ते 12 तास बॅटर व्यवस्थित आंबवलं गेलं पाहिजे. डोस्याच्या बॅटरसाठी लागणारे साहित्याची यादी दिली आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण सर्वप्रथम डोस्यासाठी लागणारी चटणी बनवूया. इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतले आहेत, 2 चमचे मी उडीद डाळ घेतली आहे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग पावडर, पाव चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ, आलं लसूणची पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर. या व्यतिरिक्तही तुमच्या आवडीनुसार काही साहित्य आणि मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. स्क्रीनवर यादी दिलेली आहे. भाजीचं साहित्य तर तयारच आहे. आपण आता भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरीसोबतच 1 चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे मोहरी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे आणि त्यामध्ये लगेच आपण आल्या लसूणची पेस्ट टाकली आहे. त्यासोबत एक 5 ते 6 हिरव्या मिरच्याचा आपण ठेचा टाकला आहे. इथे मिरची आपण अगदी आबडधोबड वाटली आहे, फार जास्त बारीक त्याची पेस्ट तयार केली नाही. मिरची तेलामध्ये व्यवस्थित परतली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे उडीद डाळ टाकायची आहे. साऊथ इंडियन भाज्यामध्ये अशा प्रकारे उडीद डाळ टाकली जाते, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच टाका. यामध्ये मी पाव चमचा हळद टाकले आहे, सोबतच पाव चमचा हिंग टाकला आहे. आता यामध्ये उकडलेले बटाटे घालूया. इथे मी बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहे. 3 मीडियम साईजचे बटाटे मी व्यवस्थित उकडून ते सोलून त्याच्या फोडी बनवल्या आहेत. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकूया आणि यामध्ये जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर. बटाट्यामध्ये सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करून 2 मिनिटे आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. वाफेवर बटाटा शिजवल्यामुळे भाजीमध्ये सगळे मसाले व्यवस्थित लागतात आणि त्याची चवही छान लागते. तर इथे आपली भाजी तयार आहे.
एकदम मस्त आणि भाजीचा वास सुद्धा खूप छान येत आहे. तर या प्रकारे मसाला डोसासोबत जी बटाट्याची भाजी सर्व केली जाते ती आपली इथे तयार आहे. या भाजीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही जिन्नस ॲड करू शकता, पण बेसिकली हे पदार्थ यामध्ये वापरले जातात. अगदी सिंपल मेथडने आपण ही भाजी तयार केली आहे. बटाट्याची भाजी तर तयार आहे. आपण आता डोस्याकडे वळूया. एक रात्रभर पीठ व्यवस्थित आंबवल्यानंतर तुम्ही पाहू शकता पीठ फुलून वर आलं आहे. पीठ व्यवस्थित फुललं आहे. आता तुम्हाला हे पीठ व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एक मोठी पळी घेऊन हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करत आहे. पीठ व्यवस्थित मिक्स झालं आहे, पण यामध्ये आपल्याला अजून पाणी टाकावं लागेल. यामध्ये गरजेनुसार आपण पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ मिक्स करायचं आहे. आपल्याला इथे पातळ असं डोस्याचं बॅटर बनवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हे बॅटर पडलं पाहिजे. तव्यावर बॅटर टाकताना जर बॅटर व्यवस्थित पडत नसेल तर समजा तुमचं पीठ घट्ट आहे. थोडंसं आपण यामध्ये अजून पाणी ॲड करूया. एकंदरीत मला एक ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी लागलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे मीठ हे सगळ्या बॅटरला व्यवस्थित लागेल. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण लगेच डोसे बनवायला घेऊया. डोसे बनवण्यासाठी इथे मी गॅसवर डोस्याचा पॅन ठेवला आहे. त्यावर तेल टाकून टिश्यू पेपरने मी संपूर्ण तव्याला तेल लावून घेत आहे. आपल्याला संपूर्ण तव्याला तेल लावायचं आहे आणि डोस्याचा तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच त्यावर आपल्याला डोस्याचं बॅटर अलगद सोडायचं आहे. बॅटर अगदी मध्यभागी सोडायचं आहे आणि तिथून या पद्धतीने Dosa गोल गोल करत जायचा आहे. गोल करताना जी पळी असते ती डोस्यापासून वर उचलायची नाही. एकदा तुम्ही गोल फिरवायला सुरुवात केली की पळी अगदी गोल फिरवतच राहायची आहे आणि Dosa थोडा वेळ सेट होऊन द्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, कारण खालच्या बाजूने Dosa जास्त करपू शकतो. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने Dosa सेट झाल्यानंतर तो तव्यापासून अगदी सहज वेगळा होतो, मोडत सुद्धा नाही आणि व्यवस्थित कुरकुरीत असा Dosa इथे आपला तयार आहे. आता सेकंड टाइम Dosa बनवण्याच्या आधी तव्यावर थोडंसं पाण्याचे शिंतोडे द्यायचे, जेणेकरून तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं. जास्त तापलेल्या तव्याची थोडी हीट कमी होते आणि डोस्याचं बॅटर तव्याला चिटकत नाही. आता यावर आपल्याला अगदी 2 ते 3 थेंब तेल टाकायचं आहे. सुरुवातीच्या 2-3 डोस्याला तुम्ही तेल टाकायचं आहे, नंतर फक्त पाणी टाकलं तरी चालेल. आता तव्यावर डोस्याचं बॅटर टाकून तुम्हाला फास्टमध्ये ते गोल गोल स्प्रेड करायचं आहे, जेणेकरून पेपर Dosa मिळेल किंवा एकदम पातळ असा Dosa मिळेल आणि तो खायला पण खूप टेस्टी लागेल, अगदी कुरकुरीत आणि खमंग. तर इथे आपला Dosa तयार आहे. आता आपण लगेच प्लेटिंग करूया. त्यासाठी इथे मी नारळाची चटणी बनवली आहे. नारळाची चटणी म्हणजे साऊथ इंडियन पदार्थांचा आत्माच आहे. त्याचसोबत इथे बटाट्याची मिरची बनवली आहे. नारळाची चटणी कशी बनवायची याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे तुम्ही बघू शकता. Nathdeep's Kitchen या यूट्यूब चॅनलवर या चटणीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आधीच अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही बघू शकता.
तर इथे आपला अगदी मस्त कुरकुरीत असा Dosa तयार आहे. हा Dosa चवीला अप्रतिम लागतो आणि झटकीपट तयार होतो. तर आहे ना अगदी सोपी रेसिपी. एकदा का डोस्याचं पीठ आंबवलं की तिथून पुढे तुम्ही सहज Dosa बनवू शकता. इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही अगदी कुरकुरीत पेपर Dosa बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा परफेक्ट असा Dosa सहज बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा हा Dosa नक्की ट्राय करा आणि Dosa कसा झाला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.